Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील भडके वस्तीवर दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत मच्छिंद्र ससाने यांची हत्या झाली. या हत्येच्या निषेधार्थ तिसगाव येथील ग्रामस्थांनी गावबंदचं आवाहन केलं होतं. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या उपस्थितीमध्ये आज तिसगाव इथं मोर्चा काढून गाव कडकडीत बंद ठेवलं गेलं आणि घटनेच्या निषेधार्थ सभाही घेतली गेली. या सभेत ससाने यांच्या खुनाचा तपास पोलिसांनी 7 दिवसात लावावा, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही दिला गेला. याचबरोबर मागील अनेक वर्षांपासून तिसगावमध्ये चोरीच्या घटना वाढत चालल्यात आणि हाणामारीच्याही घटना घडत आहेत. त्यामुळे स्वतंत्र पोलीस ठाण्याची मागणीही केली गेली आहे.
2 दिवसापूर्वी जो दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेचा गावकऱ्यांच्या वतीने निषेध करण्यासाठी आज कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा आणि श्रद्धांजली सभा झाली आणि त्या सभेमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. 5 वर्षापासून या तिसगाव आणि परिसराची लोकसंख्या वाढती गुन्हेगारी ही लक्षात घेतल्यानंतर आम्ही वेळोवेळी मागणी केली, अनेक गावांचे ग्रामपंचायतीचे ठराव दिले की मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मोठी लोकवस्ती आहे, परिसर मोठा आहे, तुम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी द्या आणि त्यामुळं या लोकांचं संरक्षण होईल. प्रयत्न करून सुद्धा शासनाने आतापर्यंत ती मागणी जनतेची मान्य केली नाही किंवा झाली नाही आणि म्हणून या साऱ्या विषयामध्ये आमच्या तीव्र भावना शासनाने लक्षात घेऊन, डिपार्टमेंटने SP साहेबांनी लक्षात घेऊन या परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता आणि गरीब माणसाला संरक्षण कसं मिळेल याची तातडीने उपाययोजना केली पाहिजे, तरच या ठिकाणी ही मंडळी शांत राहील.
आज सकाळपासून तर आतापर्यंत सगळे जे काही छोटे मोठे व्यावसायिक असेल, उद्योगपती, व्यवसाय धंदेवाईक त्यांनी पूर्णपणे बंद ठेवला आणि सगळेजण शेतकरी मोर्चामध्ये सहभागी होऊन नानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पाठिंबा दिला. आणि विशेष करून पाठिंबाच नाही तर लोकांनी एकच मागणी केली की काही जरी झालं तर त्याच्या 8 दिवसाच्या त्याचा तपास लागून त्याला अटक झाली पाहिजे आणि पुढं कायदेशीर कारवाई करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही महत्त्वाची प्रामाणिकपणे सगळ्या जनतेची मागणी.
शुक्रवारी रात्री 12:45च्या दरम्यान चोरट्यांनी तिसगाव येथील वृद्धेश्वर हायस्कूल ते शिरपूर रोडलगत भडके वस्तीवर राहणारे मच्छिंद्र ससाने यांच्या घरावर चोरी करण्याच्या उद्देशानं 4 ते 5 कोंबड्या चोरी केल्या आणि लघुशंकेला उठलेला मच्छिंद्र ससाने यांना डोक्यामध्ये गंभीर मारहाण करून ठार केलं होतं. घराबाहेर आलेले ससाने यांना चोरट्यानं प्रथम बाहेर मारहाण केली आणि नंतर घरातही गंभीर मारहाण केली. यात ससाने यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना नगरला उपचारासाठी दाखल केलं गेलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला आणि या घटनेचे सर्वत्र तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Sai Kamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि 20 ते 30% पर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण Sai Kamal furniture mall, Vasant lounge समोर, संगमनेर. 9881473753.